नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये झटपट अशी तयार होणारी दही मिरची. दही मिरची करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूया. इथं मिरची घेतलेली आहे अर्धी वाटी, मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे. 2 चमचे दही घेतलेला आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात. 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घेतला, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मिरची इथं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखटवाली घेतली तरी चालते. मी इथं कमी तिखटवाली घेतलेली आहे. तवा चांगला गरम झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची. मिरची चांगली 2 मिनिटं आपण भाजून घ्यायची अशी. तेल लगेच टाकायचं नाही बघा. चांगली आपली मिरची भाजली ना, थोडेसे हलके डाग पडेपर्यंत मग ह्याच्यामध्ये आपण तेल ओतून घ्यायचं आहे. हलके डागपर्यंत मिरची भाजली की ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. मिरची तेलामध्ये आपली चांगली भाजली. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया लसूण. लसूण आपण ह्या मिरचीमध्ये चांगला परतून घेऊया. लसूण चांगला परतला, ह्याच्यामध्ये टाकून घेऊया शेंगदाण्याचा कूट. टाकला की आपण ह्याला जरासं परतून घ्यायचं आणि चवीनुसार टाकायचं आहे मीठ. कूट टाकलं की आपण ह्याला जरासं परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट जाडसरच टाकायचा बघा, एकदम बारीक टाकायचा नाही. एकदम बारीक जर टाकला ना तर असा चिकट चिकट मिरचीला होतोय बघा, असा मोकळा फटफटीत होत नाही. तर आपला शेंगदाण्याचा कूट पण चांगला परतून झालाय. तर आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे दही. दह्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरचीमध्ये दही टाकताना अगदी फ्रेश असं दही घ्यायचं, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. दही मिरची आपलं तयार झालेलं आहे बघा. दही टाकल्यावर सुद्धा आपण एखाद्या मिनिटभर परतून घेतलं आहे. छान असं मस्त गरमागरम भाकरी चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत दही मिरची खूप छान असं लागतंय. किंवा जेवणासोबत आपल्याला तोंडी जरी लावायचं असेल ना तरीसुद्धा खूप छान लागतंय बघा. उन्हाळ्यामध्ये जर जेवणाला तोंडाला चव येत नसेल ना तर तुम्ही ह्या पद्धतीने दही मिरची करून बघा, नक्की तुम्हाला सुद्धा आवडेल. अगदी झटपट, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये आपली ही 5 मिनिटामध्ये अशी दही मिरची करून तयार होते बघा. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.